श्री स्वामी समर्थ, दंडवत आणि प्रणाम. Shivnya Kalyan या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आता उन्हाळ्यासाठी सगळ्यांनी ही अशी मटकी आणलेलीच आहे, तर ते खूप मोठी आणलेली आहे. मी त्यांना थोडीशी मोठी आणायला सांगितली होती, परंतु त्यांनी खूपच जास्त मोठी आणलेली आहे. तर चला, ही वापरण्याच्या आधी आपण कसं कसं काय वापरायचं, त्याची पद्धत काय, किंवा हे कसं स्वच्छ करून घ्यायचं की जेणेकरून हा हाताला रंग लागणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला वॉश कसं करायचं आणि पाणी थंड होण्यासाठी काय करायचं, त्याबरोबरच ह्याची स्वच्छता किंवा जो मातकट वास असतो तो वास घालवण्यासाठी काय करायचं ते मी तुम्हाला टिप्स देणार आहे. तर पहा, आता मी हे स्वच्छ पाण्याने धुवून घेते. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. खूप छान वास येतोय, त्यात मातीचा वास खूप छान असतो. पहिल्यांदा थोडंसं पाणी शोषून घेतं, तर जेवढं ॲब्झॉर्ब करायचं तेवढं करू द्यायचं. तर पहा, आता हे कसं मातीचा कलर निघतोय. वरून जरी आपण पाणी टाकलं तरी सुद्धा मातीचं असल्यामुळे सुरुवातीला ते सगळं शोषून घेतं, म्हणजे ॲब्झॉर्ब करून घेतं. तर पहा, लागलीच कोरडं पडते, म्हणजे याला पाण्याची आवश्यकता आहे आणखी, कारण पाणी पूर्णतः ॲब्झॉर्ब करून घेते. तर पाहू शकता तुम्ही. तर मी आता स्वच्छ धुवून घेते पहिल्यांदा. आणि मातकट वास तर मातीचा येतच असतो, परंतु ती भांडी वापरण्यापूर्वी आपण ती कशाने स्वच्छ करायची ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तुम्ही पाहू शकता किती लवकर हे ॲब्झॉर्ब झालेले. मी पाणी टाकून दाखवते तुम्हाला. पाण्याने आता ओलं दिसतंय आणि लागलीच मग आता हे कोरडं होतंय. तर पाहू शकता तुम्ही, हा लागलीच कोरडं झालेलं आहे. म्हणजे यात पाणी ठेवून आपल्याला स्वच्छ करायला हवं होतं, परंतु आज मी पाणी भरून घेणार आहे. आणि मी एवढंच पाणी टाकणार आहे ह्याच्यामध्ये की जेवढं ते मला उचलायला सहज शक्य होईल, कारण माठ खूप मोठा आहे. मी थोडासा साईजनी थोडासा मोठा आणायला सांगितलं होतं, तर त्यांनी खूपच मोठा आणलेला आहे, तर ते थोडंसं उचलायला मला थोडंसं अवघड होईल. करायचं की जेणेकरून याची माती हा कलर निघाला पाहिजे, कलर हाताला लागू नये, कारण तो पोटात जाईल. एक नळ आहे, तो नळ चालू करून ठेवते, जेणेकरून त्यातून पाणी अर्ध काढून टाकेल आणि नंतर ते उचलून वरती मला स्वच्छ हात घालून धुता येईल. आणि मग आपल्याला हे कशाने घासायचं, घासणीने घासायचं नाही, कारण घासणीने आपण साबणचं वगैरे त्यात अंश राहतो आणि मग मातीमध्ये जर साबण गेली तर मग ती आपल्या शरीरात म्हणजे पोटामध्ये जाते. कारण आपण सगळी भांडी घासतो साबणनी, ती स्वच्छ निघतात, परंतु आपण जर भांड्याच्या घासणीने जर याला आतून घासून घेतलं तर त्या घासणीला जी साबण असते ती साबण मातीमध्ये ॲब्झॉर्ब होते आणि मग ती आपल्या शरीरामध्ये जाते. कारण आपण यातलं पाणी लागलीच काही पिणार नाही, परंतु मातीने ॲब्झॉर्ब केलेले जे साबणाचे गुण आहेत ते त्यामध्ये मिसळतात. त्याच्यामुळे आपल्याला त्या घासणीने न घासता आपल्याला साधी नारळाची करवंटी घ्यायची आहे. अवेलेबल असेल तर घ्या, नसेल तर साधी ताराची घासणी घ्या किंवा आपली दररोजची घासणी घेतली जर नवीन असेल तर ती घ्या, ज्याला आपण साबण वापरलेली नाही. आणि मग आता हे पाणी आत असताना आता हे पाणी बंद करून घेते आणि पाणी आत आहे तोपर्यंत हे घासून घ्यायचं की जेणेकरून जो मातकटपणा आहे तो निघला जाईल. आपण पाणी किती फ्रीजचं पाणी थंड पाणी पिलं तरी सुद्धा त्याची तहान भागल्या जात नाही, परंतु माठातलं पाणी हे आपल्या शरीरासाठी पण उत्तम असतंच. त्याबरोबरच यात म्हणजे मातीच्या भांड्यातला स्वयंपाक सुद्धा चांगला असतो, मातीच्या भांड्यातलं पाणी सुद्धा चांगलं असतं, शरीरासाठी अपायकारक नसतं. फ्रीजच्या पाण्याने सर्दी वगैरे होतं, पण हे कितीही गार पाणी पिलं तरी आपल्याला सर्दी लागलीच होत नाही किंवा सर्दी होत नाही. म्हणजे लेकरांना फ्रीजमधलं पाणी पिलं की इन्फेक्शन होतं, परंतु याने आपल्याला ते इन्फेक्शन होत नाही. बऱ्यापैकी घाण निघालेली आहे. आता तुम्ही पाहू शकता, मी पाणी टाकते त्यावेळेस तुम्ही पाहून घ्या किती घाण पाणी निघतंय ते. पूर्ण मातकट पाणी निघतंय आणि खूप घाण आहे, त्यामुळं परत एकदा पाणी घ्यायचं. म्हणजे नवीन माठ असले आणि माठ पाझरतोच म्हणजे पाणी बाहेर पडतंच. आपण माठ भरून ठेवला तरी संध्याकाळपर्यंत तो अर्धा होतो, कारण मातीचं भांड असल्यामुळे यातून ॲब्झॉर्ब होतं आणि ते पाणी बाहेर पडतं, खाली सुद्धा पाणी जमा होतं. त्यामुळं पाणी तर म्हणजे त्यातून सांडणारच आहे, त्यामुळे नवीन असल्यामुळे तर पाणी थंड होणारच आहे. परंतु पाणी आणखीन जास्त थंड व्हावं किंवा तुमचं जुना माठ असेल तर ते पाणी जास्त थंड व्हावं यासाठी मी तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगते. तर ती ट्रिक्स आहे, आता हे सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे, आपण घासणीने घासलेलं आहे, तर बऱ्यापैकी माती निघालेली आहे, कारण भट्टीतून भाजल्यानंतर लागलीच ते बाहेर आणतात आणि मग ते बाहेर आणल्यानंतर तो मातीचा जो कलर असतो याला काही म्हणजे केमिकलयुक्त कुठलाही रासायनिक म्हणजे रंग लावलेला नसतो, त्यामुळे काळी किंवा लाल मातीचीच माठ घेऊन यायचे, पांढऱ्या मातीचे जे आहेत ते आणायचे नाहीत, कारण त्यामध्ये केमिकल्स वापरले जातात. परंतु हे नॅचरल पद्धतीची भांडी आहेत, जसं की लाल माती, काळी माती, तर मग हे माठ आपण पाण्यासाठी वापरायचे आहेत, पण हे थोडेसं मधून घाण असतात, त्याच्यामुळे ते आपल्याला स्वच्छ करून घ्यावे लागतात. तर पहा आता हे स्वच्छ मधून करण्यासाठी किंवा पाणी जास्त पाझरण्यासाठी किंवा ते थंड होण्यासाठी आपल्याला कुठली टिप्स वापरायची आहे, तर आपल्याला त्यासाठी घ्यायचं आहे थोडंसं जाडं मीठ. हे जाडं मीठ घ्यायचंय, कारण मीठ हे म्हणजे जंतू संसर्गापासून आपल्याला लांब ठेवतं. जर काही मध्ये मातीमध्ये वगैरे काही जंतू असतील किंवा मध्ये जी घाण आहे ती मिठाने स्वच्छ होते असं म्हणतात, तर त्याच्यामुळं जाडं मीठ घ्यायचंय, बारीक मीठ घ्यायचं नाही. तर ह्या जाडं मीठमध्ये टाकून घ्यायचंय आणि आणि ह्याच घासणीने आपल्याला ते पुन्हा घासून घ्यायचंय की जेणेकरून जी छिद्र आहेत ती छिद्र पण मोकळी होतात आणि म्हणजे पाणी जास्त पाझरलं जातं आणि पाणी जास्त थंड होतं, कारण पाणी पाझरलं तेवढं माठ लवकर थंड होतो. त्यामुळं म्हणजे जुनं असेल तर तुम्ही आवर्जून ही ट्रिक्स करू शकता आणि नवीन असेल तरी पण म्हणजे जंतू पूर्णतः मुळातून नष्ट व्हावेत आणि म्हणजे माठाचा आपल्याला माठातील पाण्याचा आपल्याला वास घाण येऊ नये किंवा मातूक वास असं येऊ नये, त्यामुळे आपल्याला हे मीठ टाकून घासून घ्यायचंय. सगळीकडून व्यवस्थित घासून घ्यायचं की जेणेकरून म्हणजे आतील सगळी घाण निघून जाईल. आणि मीठ थोडंसं म्हणजे जाडं मीठ असल्यामुळं किंवा समुद्री मीठ काही जण म्हणतात, तर हे असल्यामुळं काही घाण असेल मध्ये तर ते खरपटपणामुळं आणि नारळाच्या या घासणीमुळं सगळं निघून जातं आणि जो कलर सारखा निघतो तो कलर पण निघून जातो आणि मग पाणी स्वच्छ पाणी आपल्याला प्यायला मिळतं. कारण असं जर वापरलं तर म्हणजे जो कलर निघाला नाही, आपण आधी फक्त हाताने धुतलं तर त्यावेळी जो कलर निघाला नाही तो या मिठाच्या खडेपणामुळं किंवा त्याच्या जाडसरपणामुळे निघून जातो. जे मिठामुळं जे या माठाचे पोर म्हणजे छिद्र असतात ती छिद्र बऱ्यापैकी मोकळी होतात आणि म्हणजे त्यात काही घाण असेल तर ती पण निघून जाते. आणि आपल्या फ्रीजच्या पाण्यापेक्षा यातलं पाणी कधीही चांगलं, कारण एक तर सर्दी होत नाही आणि त्याबरोबरच पाणी पिल्यानंतर फ्रीजमधलं पाणी पिल्यानंतर आपली तहान अजिबात भागत नाही, कारण आपण पोटभर जरी पाणी पिलं, एक बॉटलभर जरी पाणी पिलं ना तरी सुद्धा लागलीच थोड्या वेळाने आपल्याला तहान लागते. म्हणजे पाणी पिलं ह्याची तृप्ती होत नाही. त्यामुळे आपण जर माठातलं पाणी पिलं किंवा रांजणामधलं म्हणजे जे काही मातीचे भांडी आहेत त्यातलं जर पाणी पिलं उन्हाळ्यामध्ये तर आपल्याला म्हणजे तहान आपली भागते किंवा तहान आपली तृप्त होते असं म्हणायलाही काही हरकत नाही. आता यात स्वच्छ पाणी टाकून घ्यायचं. आता खूप मोठं हे पहा, तर मातीचा कलर याला बऱ्यापैकी लागलेला आहे. पहा हाताला सुद्धा कलर लागलाय. तर पाण्यामध्ये पहा किती कलर असेल ते. हे वरून धुवून घेते. जास्त पाणी टाकता येत नाही कारण मला उचलायला अवघड होतं. मी तुम्हाला पाण्याचा कलर दाखवते, हा पाण्याचा कलर कसा आहे तो पहा.
हे पहा पाणी. म्हणजे आपण जर लागलीच प्यायला सुरू केलं असतं तर एवढी घाण आपल्या पोटामध्ये गेली असती, तर ही घाण जाऊ नये म्हणून आपल्याला ही स्वच्छता करायची आहे. तर पाहू शकता तुम्ही किती घाण पाणी येते, त्यामुळं हे स्वच्छ करायचं. आणि मिठाने घासल्यामुळे हे जास्त निघतं. हे जे छोटे छोटे मातीचे कण आहेत, हे जे छोटे छोटे मातीचे कण आहेत ते आपल्या पोटात जाऊ नये म्हणून आपल्याला हे स्वच्छ करून घ्यायचंय. तळ नाही, त्याच्यामुळं तो स्टँडवरतीच ठेवावं लागणार आहे. आणि हे काही लागलीच आपल्याला प्यायचं नाही, तर हे मी आता इथं ठेवते आणि यात पाणी भरून ठेवते. भरायला थोडासा वेळ लागेल, पण माठ भरून ठेवला की आजच्या दिवस किंवा 1-2 दिवस आपण असंच पाणी ठेवायचं की जेणेकरून त्याचा मातकटपणा म्हणजे पाण्याचा जो मातकटपणा आहे तो आपल्याला लागणार नाही. स्वच्छ पाणी भरून ठेवायचं आणि मग ते पाणी तसंच आपण म्हणजे कुठलंही सांडपाणी म्हणून वापरू शकतो, किंवा जर तुमच्याकडे प्लांट असतील तर तुम्ही कुंडीमध्ये सुद्धा यातलं पाणी टाकू शकता. आणि आज आणि उद्या 2 दिवस यात पाणी भरून ते फेकून दिलं किंवा त्याचा निचरा केला की जो मातीचा मातकटपणा आहे त्याचा वास येणार नाही. आणि नंतर तिसऱ्या दिवसापासून मग आपल्याला छानपैकी थंड फ्रीजचं पाणी, जे गरिबांचं फ्रीज म्हणतात किंवा जे पारंपरिक फ्रीज आहे, या फ्रीजचं पाणी आपल्याला वापरता येईल. हे पाहू शकता तुम्ही म्हणजे किती घाण आहे, हे पूर्ण जे आहे मातीची घाण आहे तीच आपल्याला स्वच्छ करायची आहे 2 दिवस पाणी ठेवून. थोडंसं आपल्याला हँडलिंगला अवघड जातं मोठं असल्यामुळं, परंतु जर घरात जास्त माणसं असतील तर एवढं पाणी साहजिक संपतं, म्हणजे एका दिवशी संपतं. परंतु आता आम्ही काही जास्त लोक नाही, परंतु आज म्हणजे माझ्याकडे आधी माठच नव्हता आणि म्हणजे सुरुवातीला जो होता तो खूपच छोटा होता. ते म्हणजे मला दिवसभरातून त्यात दोनदा पाणी भरायला लागायचं. त्यामुळे मग यावेळेस त्यांना थोडासा मोठा आणा म्हटलं तर त्यांनी खूप मोठा आणलाय आणि आता खूप सारा मोठा झालेला आहे. त्याच्यामुळे मला हे पाणी 2 दिवस जातं आरामात. पण स्वच्छतेसाठी आपल्याला पाण्याचा निचारा करावा लागतो, त्यामुळं अर्धा अर्ध जरी भरलं, कारण बिसलरीचं पाणी, कारण यातून जे खाली सांडतं ते ओरिजिनल म्हणजे प्युरिफाईड पाणी असतं, कारण यातून फिल्टर होऊन ते खाली येतं, परंतु खाली उघडं असतं त्यामुळे ते काही आपण वापरत नाही. त्यामुळे मी दररोज अर्धी बॉटल वगैरे टाकून बिसलरीची अर्धी बॉटल यात टाकून देते की जेणेकरून आमच्या तिघांना तेवढं सफिशियंट होईल, थोडंसं म्हणजे वरून क्लीन होईल त्यामुळं. आणि असे पाणी बिसलरीमध्ये जातं.
यावरती मातीचं प्लेट असेल तर अतिउत्तम, मातीचं प्लेट नसेल तर आपल्याकडे जे अवेलेबल आहे स्टीलचं प्लेट वगैरे ते तुम्ही झाकण ठेवू शकता. मी आज पिरॅमिड स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे माझ्या देवाच्या वरती राहतं, म्हणजे मंदिरावरती. घरात कुठंही पिरॅमिड असावं की जेणेकरून पॉझिटिव्हिटी आपल्या घरात येते. तर त्यामुळं मी आज हे स्वच्छ धुवून घेतले आणि परत आणखीन एकदा धुवून घेते की जेणेकरून हे आपण जर हे घड्यावरती किंवा माठावरती जर पिरॅमिड ठेवलं तर ह्या पाण्यामध्ये पॉझिटिव्हिटी उतरते. आणि असं म्हणतात की बऱ्यापैकी जे हाडांचे विकार असतात किंवा कुठल्या काही म्हणजे शारीरिक व्याधी असतात त्या बऱ्यापैकी आता म्हणजे ह्यासाठी मी पिरॅमिडचा एक व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही आवर्जून पाहावा की जेणेकरून पिरॅमिडचं काय महत्त्व आहे, त्या पाण्याचं काय महत्त्व आहे हे तुम्हाला लक्षात येईल. तर मी हे ह्याच्यावरती झाकणार आहे की जेणेकरून मला डेली म्हणजे मला माझ्या फॅमिलीला हे पॉझिटिव्ह युक्त पाणी म्हणजे फक्त पाणी राहणार नाही तर हे आमच्यासाठी म्हणजे आमच्या शरीरासाठी अमृत बनू शकतं. त्यामुळे मी हे याच्यावरती झाकणार आहे. फायनली आता हे तयार झालेलं आहे. आता हे 2 दिवस मी हा घडा असाच भरणार आहे आणि यातलं उद्या पाणी झाडांना टाकून देईल आणि परत उद्या साध्या पाण्यानेच हे भरून ठेवेल, म्हणजे नळाच्याच पाण्यात भरून ठेवेल की जेणेकरून उद्या परत आणखीन एकदा स्वच्छ होईल आणि परवाच्या दिवशी एकदा स्वच्छ होईल आणि मग परवाच्या दिवशी आम्हाला फ्रीजचं पाणी प्यायला आम्ही सुरू कराल. कारण हे आता मी ह्याच्यासाठी म्हणजे आता हे ह्याच्यावरतीच ठेवण्यासाठी मी काढलेलं आहे. तर माझ्या झाडांना पण पॉझिटिव्हिटी हवी, कारण चांगले बहरायला हवेत, चांगले उगवायला हवेत, कारण उन्हाळ्याचं झाडांना पण खूप पाणी आवश्यक असतं, झाडं सुकतात. त्यामुळं हे चांगलं पॉझिटिव्हिटीयुक्त पाणी जर माझ्या झाडांना राहील तर झाडंसुद्धा माझे टवटवीत राहतील. म्हणून मी हे आजपासूनच यावरती प्लेट म्हणून केलेलं आहे. तर पहा इथं नळ सुद्धा आहे की जेणेकरून म्हणजे सारखा आपण ग्लास वगैरे मध्ये बुडवणार नाही किंवा म्हणजे ग्लास सारखा वर धुळीचा ग्लास असतो, म्हणजे दिवसभरामध्ये घरामध्ये कितीही नाही म्हटलं तरी बारीक सूक्ष्म कण असतातच धुळीचे आणि ते तसंच त्यात बुडवले तर त्यात जो उतरतात, त्यामुळे ते नळानेच पाणी घेता येईल, म्हणजे सहज सोपं होईल. तर तुम्हाला साध्या सोप्या ट्रिक्स कशा वाटल्या हे मला कॉमेंट्समध्ये आवर्जून सांगा. आणि तुम्ही माठ खरेदी केला का, तुम्ही मठ्ठा खरेदी केला का, आणखीन काय म्हणतात <laughs> मडकं खरेदी केलं का, तर तुम्ही जर केलेलं असेल तर मला निश्चित कॉमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्ही ते वापरण्याच्या आधी तुम्ही काय करतो किंवा वापरण्यापूर्वी तुमच्याकडे काही वेगळ्या टिप्स असतील की जेणेकरून त्याचा मातकट वास जाईल किंवा छोटे छोटे जे सूक्ष्म मातीचे कण आहेत जे मी तुम्हाला प्लेटमध्ये दाखवले तसे मातीचे कण जाण्यासाठी तुम्ही काय करतो, मी सांगितलं त्यापेक्षा जर वेगळं काही करत असाल तर निश्चित कॉमेंट्समध्ये सांगा की नंतर जेव्हा मी नवीन माठ घेईल त्यावेळेस मला ते कामी येतील. किंवा तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगितलं तर आता ज्यांनी नवीन घेतलेला आहे परंतु यात मी जे सांगितलेले नाहीत टिप्स ते त्यांना फॉलो करता येतील. त्यामुळं निश्चित मला कॉमेंट्समध्ये सांगा. आणि छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप शेअर करा. अशाच एका नवीन माहितीसोबत, अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.